जो देईल साथ त्याचा करू घात, असे सरकार नकोय, असे घातकी सरकार नकोय, असे ठाम मत उध्दव ठाकरे यांनी व्यक्त केलं आहे. पाहूया सविस्तर बातमी.
एकूणच महाराष्ट्रभर आणि देशभर आत्ताच्या केंद्र सरकारबद्दल तीव्र असंतोष सामान्य जनता व्यक्त करताना दिसते. हा असंतोष गेल्या 10 वर्षानंतर पहिल्या प्रथम मोठ्या प्रमाणावरती दिसतोय आणि तो उघडपणाने दिसतोय. साहजिकच आहे, जनतेचा असंतोष म्हणजे जनतेच्या भावना आणि शिवसेना नेहमी जनतेच्या भावनांसोबत राहिलेली आहे. आज आपण पाहिलं असाल की भारतीय जनता पक्षातून काही पदाधिकारी आलेत, काही वंचित बहुजन आघाडीतनं आलेले आहेत, BRS मधनं आलेले आहेत. असं वेगवेगळ्या पक्षातनं प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे या सरकारला कंटाळलेले आहेत, या सरकारच्या कारभारला अत्यंत कंटाळून त्रासून त्यांना आता एकमेव आशा राहिलेली आहे, ती म्हणजे आपल्या देशात इंडिया आघाडी, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि साहजिकच आहे हे सगळे जळगावचे आहेत. जळगावमध्ये शिवसेना लढते आहे, जिंकते आहे आणि शिवसेनेचा विजय अधिक मोठा व्हावा याकरता हे सगळे लोक एका आशेने आणि अपेक्षेने आणि विश्वासाने शिवसेनेत आलेले आहेत. त्यांचं कौतुक करतो की काही जण उघड उघड बिनशर्त पाठिंबा देत आहेत, काही लोक लढण्याचं नाटक करून पाठिंबा देत आहेत आणि ही नाटकं आता जनता ओळखते. म्हणून मला असं वाटतं की यावेळेला हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी सरळ लढाई येणाऱ्या लोकसभेत होणार आहे. माझं मत मी मांडलेलं आहे. एकाधिकारशाही ही देशाला घातक आहे. हुकुमशहाला पुन्हा एकदा स्वीकारणं देशाला घातक आहे. एक काळ असं जरूर होता की त्यावेळेला आपल्याला सर्वांना असं वाटत होतं की संमिश्र सरकार नको, पण जर का इतिहास पाहिला तर अटल बिहारी वाजपेयीजीने सुद्धा संमिश्र सरकार उत्तमपणाने चालवलेलं होतं. नरसिंहरावांनी सुद्धा संमिश्र सरकार उत्तमपणाने चालवलं, मनमोहन सिंहांनी पण चालवलं. आणि तुम्ही जर का एकूण कालखंड पाहिला तर अपवाद सोडला तर बहुतेक वेळेला संमिश्र सरकारच्या कालावधीतच देशाची प्रगती अधिक चांगल्या पद्धतीने झालेली आहे. आम्हाला देश मजबूत पाहिजे, सरकार संमिश्र पाहिजे, कारण एका व्यक्तीच्या हातामध्ये संपूर्ण देश दिला तर तो देशाचा गळा घोटल्याशिवाय राहणार नाही, हे आता लोकांना कळलेलं आहे. आणि म्हणून माझं प्रामाणिक मत आहे की आज आम्हाला मजबूत सरकार पाहिजे, पण ते संमिश्र पाहिजे, कणखर नेता पाहिजे, पण तो सर्वांना सोबत घेऊन चालणार पाहिजे. जो देईल साथ त्यांचा करू घात अशी व्यक्ती आम्हाला नको आहे, असा पक्ष आम्हाला नको आहे. सर्वांना सोबत घेऊन चालणारं संमिश्र सरकार हे इंडिया आघाडीचं सरकार देशाला अधिक चांगल्या पद्धतीने प्रगतीच्या दिशेने देऊ शकेल. कारण आजपर्यंत सगळेजण आपण अनुभव घेत घेत मोठे झालेलो आहोत. संमिश्र सरकारचा अनुभव घेतला आणि 10 वर्ष एक व्यक्ती एक पक्ष, आता ते संपूर्ण देशात एकच पक्ष ठेवण्याच्या मागे लागलेत, सगळ्यांना फोडून घेत आहेत, संपवून टाकण्याचा प्रयत्न करतायत आणि ही वृत्ती ही घातक आहे. म्हणून मला तरी असं वाटतं की एका व्यक्तीच्या हातात देश देणं हे धोकादायक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.